धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम.
जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय. सनातन hindu धर्म की जय. सनातन hindu धर्म की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. आज या ठिकाणी
कोपरगाव शहरातील गांधीनगर परिसरात रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून दोन समाजात मोठा वाद होऊन त्याचं रूपांतर मारहाणीत झालं होतं. यात चार ते पाच जण गंभीर जखमी झाले असून या संदर्भात दोन्ही गटाच्या वतीनं कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात बारा व इतर नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आज कोपरगाव येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोपरगाव पोलीस स्टेशन व नगरपालिकेवर निषेध मोर्चा काढण्यात आला असून तहसीलदार व पोलिसांना आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या इसमास तडीपार करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्या त्यांनी यावेळी प्रशासनाला केल्या आहेत. सदर मोर्चाला छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणावरून सुरुवात करून मुख्य मार्गावरून पोलीस स्टेशन समोरील रस्त्यावर या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. यावेळी हजारोंच्या संख्येनं हिंदू समाज बांधव उपस्थित होते. यावेळी प्रशासनाच्या वतीने शिर्डी पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी देशमुख, नायब तहसीलदार कुलथे, मुख्याधिकारी शांताराम गोसावी आदी उपस्थित होते. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दल दंगल नियंत्रक काबू पथक पाचारण करण्यात आलं होतं. यावेळी मुख्याधिकारी व पोलिसांनी योग्य कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर जमलेले हिंदू बांधव माघारी परतलेत.
कुठल्या कारणासाठी या ठिकाणी आलेलो आहोत हे आपल्याला ज्ञात आहेत. आपण या ठिकाणी आपल्या काही मागण्या सन्माननीय पोलीस स्टेशनला या ठिकाणी देणार आहोत. त्याचं निवेदनही या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. जो काही प्रकार झाला त्याची सखोल चौकशी करून जर आमच्यावर गुन्हे दाखल होतात तर मग त्यांच्यावर का नाही, हा एक प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
या ठिकाणी जी काही जागा आहे ती जागा नगरपालिकेने सतरा बारा दोन हजार एकवीस रोजी जे ओपन स्पेसचं आरक्षण होतं त्यावर बगीच्याचं आरक्षण त्या ठिकाणी टाकलेलं आहे आणि तिथं गार्डन खेळणी उभारण्यासाठीच त्या ठिकाणी त्या लावलेल्या आहेत आणि त्या हटवण्याचा किंवा त्या जागा बळकवण्याचा जर कोणी डाव करीत असेल तर तो हाणून आज आपण पाडायचा आहे. यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत आणि या घटनेचे जे कोणी मास्टर माइंड असतील प्रथमतः त्यांच्यावर गुन्हे दाखल करून या मास्टर माइंडला अटक करावी म्हणून आपण या एकमेव मागणीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
केली आणि तो प्रश्न मार्गी लावला. प्रचंड अशा लोकवस्तीचा तो भाग आहे भाऊ, आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या दाटीने लोकसंख्या आहे. दोन्ही समाजाचे बांधव त्या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने नांदत होते. परंतु आज एक वाच्यता चालू की त्या घटनेचा मास्टर माइंड याचाच तो कटकारस्थान आहे. पंचवीस तारखेला नगरपालिकेच्या ह्या मेन गेटवर बसून उपोषण करण्यात आलं आणि त्या उपोषणातून होणाऱ्या भाकीत घटनेची चिथावणी नागरिकांना देण्यात आली. मुद्दा असा होता बाईटमधला की तिथून जिम का हटवायची, तर तिथं हिंदू आणि मुसलमान हे बहुसंख्येने राहतात. आता मुद्दा असा आहे की फक्त गांधीनगर, हनुमाननगर, महादेवनगर ह्या भागातच मुसलमान राहतात का? सगळ्या गावात सगळीकडे आमचे बांधव राहतात, मुस्लिम बांधव. तर तिथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम आणि हिंदू मुलं एकत्र येतील, लहान मुलं खेळतील, भांडणं होतील आणि ते भांडणं मोठ्यांमध्ये जातील. म्हणजे आधीच भाकीत करायचं आणि ते कटकारस्थान करून घडवून आणायचं, तर हा डाव त्या ठिकाणी आखला गेला. तुम्ही जर नगरसेवक होता, तुम्ही जर ती जागा गार्डनसाठी जर तुम्ही तिथं ती राखीव ठेवली तर मग तुम्ही आज तिथं वेगवेगळ्या धर्माचे कार्यालय बांधण्याचं स्वप्न तुम्हाला का पडू लागलं? मग आम्ही सुद्धा नागरिक या नात्याने तुम्ही आम्हाला जर आमच्या परिसरातली घाण दूर करत असताना नागरिकांचं सहकार्य घेतलं, नगरपालिकेत आम्ही अनेकदा आलो, आम्ही नगराध्यक्ष साहेबांकडे पण अनेकदा गेलो, ही पन्नास वर्षाची घाण काढायची आम्ही पण मागणी केली. आणि आज रिकामा प्लॉट बघून जर तुम्हाला तुमच्या मनसुबे रचण्याची जर इच्छा जागृत झाली असेल तर मी एक महिला भगिनी म्हणून मी स्वतः वैयक्तिक हे खपवून घेणार नाही, कारण ती जी जिम आहे तर माझी मागणी आहे आज प्रशासनाला तर त्वरित त्या जिमसाठी जे काही लागणार आहे. आता असं म्हणणं आलं की तिथं आम्हाला गार्डन करायचं आहे, खेळण्यांचा विषय काय? आता खेळणी म्हणजे तिथं जिम आहे, आरो व्यायामाची साधनं आहे, ही कुठे असतात? ही गार्डनमध्येच असतात. आता इथे आपली राजमाता उद्यान आहे, तिथे सुद्धा तुम्ही बघा जाऊन, तिथं सुद्धा अध्यक्ष साहेबांनी प्राधान्याने ती जिम महिलांसाठी राखीव करून महिलांसाठी तिथं आरोग्याची ती जिम, ओपन जिम त्या ठिकाणी दिलेली आहे. मग गार्डनमध्ये जिम आली तर असं का झालं? कोपरगावमध्ये दहा ठिकाणी खासदार साहेबांच्या निधीतून जिम देण्यात आल्या, नऊ ठिकाणी कुठेच कुणालाच काही प्रॉब्लेम नाही, मग गांधीनगरमध्येच का?
गावात गांधीनगर परिसरात फिरून लोकांची दिशाभूल करून रिकामे झोके हलवून त्याचे व्हिडिओ काढले गेले भाऊ, आणि ते व्हिडिओ व्हायरल केले गेले. मुलांमध्ये अशी मानसिकता केली, परिवारात अशी मानसिकता की ते चुडेल आहे, भूत आहे. म्हणजे आरोग्याचं काम करत असताना एवढा कोणी विकृत आपल्या समोर येईल आणि आपल्याला नडेल हे आम्ही कधी दूरदूरपर्यंत स्वप्न देखील पाहिलं नसतं. तर आज बांधवांना विनंती आहे की गुन्हा झाला ना त्याच्या मुळाशी जा, खरा गुन्हेगार शोधा आणि समन्यायाने वागणूक द्या. ही मागणी मी या ठिकाणून करते. दोन्ही प्रकारे प्रशासनाला मी या ठिकाणी विनंती करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. आणि जो कोणी जो कोणी आज हा सगळा खटाटोप घडून आलेला आहे त्याचा जो चिथावणीखोर आहे त्याला प्रथम इथे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यावरती गुन्हा दाखल झाल्याशिवाय आज इथून एकही बांधव या ठिकाणून आज मागे हटणार नाहीये.
आपले जे डी वाय एस पी आहेत संदीप मिटकरी, त्यांनाही मला सांगणार राहील की ताबडतोब एक दोन दिवसामध्ये त्या प्रभागामध्ये किमान दोन पोलीस चौक्या चालू करा, केल्याच पाहिजे. काहींनी दादागिरी करायची, त्यांना प्रतिकार केला तर पुन्हा दोघांमध्ये गुन्हे दाखल करा. अरे कोण माजलेलं आहे? हिंदूमध्ये जर कुणी काही चुकीचं जर कसं करत असेल तर त्यालाही आम्ही दाबतो, त्यालाही सांगतो की चुकीच्या पद्धतीने जाऊ नको. पण काहींना मस्ती आहे, पण त्यांना मस्ती कुठली आहे? एका फोनवर त्यांचे लगेच काही जण गोळा होतात, त्यांचा धंदाच आहे. कोपरगाव शहरामध्ये जे सी ओ साहेब आलेले आहेत, काय सी ओ साहेब आहेत, कोपरगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदा मशिदी उभ्या आहेत. हनुमान मंदिराजवळ स्तंभ उभा राहायचा सुरुवात झाली तर काय अधिकारी जाऊन सांगतात तुमच्याकडे परवानगी आहे का? आणि त्या शहाचौक अधिकाऱ्यांना मी जाहीरपणे विचारतो, या मशिदीला परवानगी आहे का? पुन्हा पुन्हा सांगतो, सर्वसामान्य मुस्लिमांच्या विरोधामध्ये आम्ही नाही आहे. शंभर सव्वाशे वर्षापासून कोपरगाव शहरामध्ये राहतात, त्यांनी कधी कोपरगाव शहरामधलं वातावरण खराब होत नाही. पण आताच का का होतं वातावरण खराब? त्याला कारण एक मोठं आहे. आम्ही त्यांना पाठीशी घालतो. त्यामुळे सी ओ साहेबांना विनंती राहील की त्या ठिकाणी जे ओपन जिम आहे त्या ठिकाणी आपण गार्डनचा ठराव केलेला आहे. ताबडतोब युद्ध पातळीवर त्या ठिकाणी वृक्षारोपण आणि मोठमोठ्या कुंड्या आणून आठ आठ दहा दहा फुटी झाडं आणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी गार्डन तयार करा आणि ती ओपन जिम फक्त महिलांसाठी ठेवा.
त्याला टायमिंग ठेवा. दिवसभर जरी ओपन जिम जर चालू राहिली तर आसपासच्या लोकांना विश्रांती मिळणार नाही, दिवसभर तोच तमाशा चालू राहील आणि ते ओपन जिम टिकणार सुद्धा नाही. जे काय ढिल्ले झाले असतील ओपन जिम ते परत त्याचं व्यवस्थित त्याचं व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण करा, टायमिंग ठेवा. ढिल्ले झालेले ढिल्ले झालेले स्क्रू आम्ही दुरुस्त करू, बरोबर. तर बऱ्याच गोष्टीमध्ये जबाबदार आहोत की नाही? काही कुरेशी मला येऊन भेटून सांगतात की आम्ही गाई कापत नाही, पण आमच्यातलेच काही जण गाई कापतात. हे जर थांबवायचं जर असेल तर आपण जागा राहायला पाहिजे. देशमुख साहेबांनी शिवसाहेबांना माझी विनंती राहील, मी नगराध्यक्ष असताना तुम्ही पण त्या काळामध्ये आला होतात. आपण कुठल्याही मतांचा विचार न करता आपण त्या ठिकाणचे चौदा कत्तलखाने आपण उघडून टाकले होते, पुन्हा एकदा कारवाई करा. त्यांना मी ज्या दिवशी पहिल्यांदा आले त्या पहिल्या भेटीपासून सांगतो आणि आत्ताही सांगतोय, दंडुक्याचा वापर करा. विभागाकडं सगळ्यांचं रेकॉर्ड आहे, नुसतं महमूद सय्यदलाच काय, विजय वाढण्याचं पण रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे, सगळ्या नगरसेवकांचा आहे. ज्यांना मुस्लिमांचा कधी कधी फार पुळका येतो आणि जे रोजे धरतायत त्यांचं पण रेकॉर्ड तुमच्याकडे आहे. तर तुमच्याकडे येणारा जो कोणी असेल माझ्यासारखा शहाजोग, त्याची पात्रता जर असेल तरच त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणि नगरपालिकेमध्ये उभे करा, नाही हाकलून द्या. की हा जो कोणी मास्टर माइंड असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करा, शहनिशा करा. शहनिशा केल्यानंतर जे कोणी असतील तो कितीही शहाजूक असो त्याला गजाआड करा. माझ्या पाठीमागं हजारो लोक उभे आहेत म्हणून मी काही करील. हा नंगानाच कोपरगाव शहरामध्ये चालता कामा नये. आणि गोसाई साहेबांना माझी विनंती राहील, ताबडतोब ते मटणाचं बेकाचं दुकान काढून टाका आणि त्या ठिकाणी पोलीस चौकी ताबडतोब चालू करा.